नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण मते. मित्रांनो, तर आता बऱ्याच शेतकऱ्यांना पीक विमा हा भेटलेला नाही, तसेच जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो देखील भेटलेला नाही. तर आता शेतकऱ्यांना पीक विमा आणि दोन हजार रुपयाचा हप्ता हा फक्त एकाच बँकेमध्ये जमा होणार आहे. तर तुमचे जे पैसे आहेत ते नेमकं कोणत्या बँकेमध्ये जमा झालेत हे कसं पाहायचं हे तुम्ही मोबाईलमधून पाहू शकता, ते आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज आणि अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. सगळ्यात आधी हे जे पैसे आहेत ते नेमकं कोणत्या बँक खात्यात चालले ते पाहण्यासाठी तुमच्या मोबाईलमधील जे गुगल आहे ते गुगल ओपन करायचं. गुगल ओपन केल्याबरोबर आपल्याला सर्च बारमध्ये सर्च करायचं U I D A I. Search बारमध्ये U I D A I एकदम व्यवस्थित सर्च करायचं. सर्च केल्याबरोबर पहिलीच वेबसाईट येईल U I D A I dot G O V dot in या वेबसाईटवरती क्लिक करायचं. या वेबसाईटची डायरेक्ट अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. सगळ्यात आधी इथं आपल्याला भाषा निवडायची आहे. तुम्ही इथे इंग्लिश किंवा हिंदी, मराठी तुम्हाला जी योग्य वाटते ती भाषा निवडू शकता. तुम्हाला जी भाषा समजते ती भाषा निवडून घ्यायची. भाषा निवडल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. तर ही आधारची ऑफिशियल गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे मित्रांनो. या वेबसाईटवरून तुम्ही आधार संबंधीचे भरपूर कामे करू शकता. तुमचा आधार डाउनलोड करणं असेल किंवा आधार ऑर्डर करणं असेल तर इथूनच तुम्ही पाहू शकता की हे जे पीक विम्याचे पैसे असतील किंवा दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो नेमकं कोणत्या बँकेत चालला आहे ते पाहू शकता. त्यासाठी सगळ्यात खाली यायचं. खाली आल्यानंतर इथं आपल्याला डाउनलोड म्हणून एक ऑप्शन दिला बघा, त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं जे नवीन पेज आहे ते दिसणार आहे मित्रांनो, ओपन होणार आहे. तर इथं welcome to my आधार म्हणून दिलंय. तसेच खाली आपल्याला लॉग इन म्हणून एक ऑप्शन दिला आहे बघा, त्या लॉग इन या पर्यायावरती क्लिक करायचं. आता इथं आपल्याला लॉग इन करून घ्यायचं आहे, त्यासाठी लॉग इन हा जो पर्याय दिला आहे त्याच्यावरती क्लिक करायचं. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं जे लॉग इन पेज आहे ते ओपन होणार आहे मित्रांनो. इथे सगळ्यात आधी आपल्याला एंटर आधार या ठिकाणी आपला जो आधार नंबर आहे तो आधार नंबर टाकायचा मित्रांनो. आधार नंबर टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा दिला आहे तो कॅप्चा आहे तसा टाकून सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं. सेंड ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती एक ओ टी पी पाठवला जाईल. तो O T P enter O T P या ऑप्शनवरती टाकून लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं. आणि आता या ठिकाणी मी संपूर्ण माहिती भरून ओ टी पी टाकून मित्रांनो लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यावर आपल्याला अशा प्रकारचं जे नवीन पेज आहे ते दिसेल. इथं सर्व्हिसेस म्हणून दिलं बघा. या ठिकाणाहून तुम्ही आधार संबंधीची भरपूर कामे करू शकता. तर इथं आता आपल्याला बघायचं की आपले जे पीक विमा असेल किंवा anudaan असेल किंवा ही जी योजना आहे पी एम किसान योजना, याचे जे पैसे आहेत ते नेमकं कोणत्या खात्यात चाललेत ते पाहण्यासाठी आपल्याला खाली यायचं आहे. मित्रांनो इथं भरपूर ऑप्शन दिले, त्याच्यामध्ये खाली आपल्याला एक ऑप्शन दिला आहे बघा, बँक सीडिंग स्टेटस म्हणून. तर या पर्यायावरती क्लिक करायचं. बँक सीडिंग स्टेटस या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारचं नवीन पेज ओपन होईल. तर इथं एक माहिती दाखवली बघा की congratulation your Aadhaar bank mapping has been done असं असलं पाहिजे मित्रांनो. आणि त्या त्याच्यानंतर खाली आपल्याला तुमचा जो आधार नंबर आहे तो आधार नंबर दाखवला जाईल आणि बँकेचं नाव देखील दाखवलं आहे. इथं माझ्या बाबतीत मित्रांनो बँक ऑफ महाराष्ट्र दिलं आहे, कारण माझं आधार हे बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये लिंक आहे. आणि खाली बँक सीडिंग स्टेटस ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. या ठिकाणी जे बँकेचं नाव दिलं असेल त्या बँकेमध्ये तुमचं जे खातं असणार आहे त्या खात्यात हे जे पैसे आहेत ते चाललेत मित्रांनो. पीक विम्याचे असतील किंवा हे जो दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो त्याच बँकेमध्ये आता जाणार आहे. तुम्ही कोणतंही खातं पीक विम्यासाठी दिलं तरी देखील याच खात्यामध्ये पैसे जाणार आहेत, कारण जे खातं तुमचं आधार कार्डला लिंक आहे त्यात त्याच खात्यामध्ये हे जे पैसे आहेत ते जाणार आहेत. त्यामुळे तुम्ही अशा प्रकारे चेक करू शकता. इथं दिलं आहे congratulation your Aadhaar bank mapping has been done असंच असलं पाहिजे मित्रांनो, आणि स्टेटस हे ॲक्टिव्ह असलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही हे जे पैसे आहेत ते नेमकं कोणत्या खात्यात चालले ते पाहू शकता. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. तसंच आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्हाला काही अडचणी येत असतील तर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, ग्रुपला जॉईन करा आणि डायरेक्ट आम्हाला मेसेज करा. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची माहिती होती. धन्यवाद.